Welcome back to my channel Satya's mommy. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही सकाळी गणपती बाप्पाच्या आरतीसाठी सत्या आणि मी दोघी पण आलेलो होतो. तेव्हा सत्या छान शर्वरी दिदीसोबत खेळत होती आणि तिला टाळ्या वाजवून दाखवत होती. त्यानंतर आम्ही जाणार होतो एका ठिकाणी, तिथे ढोलताशा पथक बघण्यासाठी. खरं म्हणजे सत्याच्या पप्पांना ढोलताशा पथकाची खूप आवड आहे आणि सत्याला देखील गणपती बाप्पाचा फेस्टिवल कसा साजरा होतो हे देखील दाखवायचं होतं. त्यासाठी आम्ही खास ढोलताशा पथक बघण्यासाठी बाहेर निघालो. त्यानंतर आम्ही पोचलो आमच्या दुकानावर. तिथे छान सत्या खेळत. इथे आलं की सत्याला वाटतं मी तिला घेऊन बसू नये, तिला खाली खेळायला सोडावं, पण ती एका जागी काही थांबत नाही, सारखी काही ना काही धडपडत असते. थोड्या वेळाने सत्याचे पप्पा, जेव्हापासून बाप्पा विराजमान झालेले असतात तेव्हापासून सगळीकडचंच वातावरण जरा वेगळंच झालेलं असतं. जणू सगळं काही भक्तिमय आणि आनंदाने भरलेलं आहे. गाडीवर असताना सुद्धा काही शांत बसत नाही, सगळीकडे सारखी तिची हालचाल काही ना काही चालू असते. त्यानंतर आम्ही मेन लोकेशनला पोचलो. हे सगळं बघायला देखील खूप छान वाटत होतं आणि सत्या देखील एकदम आनंदाने ते सगळं बघत होती. अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी हे ढोल ताशा पथक खूप एन्जॉय केलं आणि त्याच्यानंतर आम्ही घरी निघालो. आज रात्रीची आरती आम्ही घेणार होतो, त्यासाठी सगळी तयारी चालू होती. मी छान अशी रांगोळी काढली, त्याच्यानंतर मी रेडी झाले. असं ट्रॅडिशनल सगळं घातलं की छान वाटतं. आम्ही तिघे देखील रेडी झालो आणि आरतीसाठी खाली गेलो. आमच्या इथे सर्वांना आरतीचा मान मिळावा यासाठी दोन दोन कपल्सला आरतीचा मान रोजच्या रोज दिला जातो, जेणेकरून आरती सर्वांना मिळेल. आरतीच्या प्रत्येक ओवीतून श्रद्धा, विश्वास आणि समाधान अनुभवायला मिळतंय असं वाटतं. आणि ही सत्याची पहिलीच आरती होती. छोट्या हातांनी तिने आरतीला स्पर्श केला, डोळ्यातून निरागस भक्ती दिसत होती. आरती करताना गणपती बाप्पाचं रूप अगदी सुंदर असं दिसत होतं.
गणपती बाप्पाच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की आमच्या घरात शांतता, आनंद आणि समाधान नांदो आणि आमच्या बाळाच्या आयुष्यावर त्याचं आशीर्वादाचं छत्र सदैव राहो. चला तर मग या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तो पण ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care.